अरे कुणी खाये ओवा कुणी तंबाखू, अरे कुणी खाये ओवा कुणी तंबाखू, असं सदनात चाले माय, माया सदनात चाले माय. अन रमी खेळाले ये म्हणलं, रमी खेळाले ये म्हणलं, रमी खेळाले म्हणलं माय, रमी खेळाले ये म्हणलं, रमी खेळाले ये म्हणलं माय, रमी खेळायला ये म्हणलं, रमी खेळायला ये म्हणलं माय. तू घे माही मी घेतो तुही, असंच सदनात चाले भाऊ, असंच सदनात चाले. आणि कितीही असो लक्ष वेधिती, कितीही असो लक्ष वेधिती, तरी गदारोळ घाले भाऊ, तरी गदारोळ घाले. समस्याचं समाधान हे, अहो समस्याचं समाधान हे कधी व करणार माय, कधी व करणार माय. अन रमी खेळाले ये म्हणलं, अन रमी खेळाले ये म्हणलं, रमी खेळाले ये म्हणलं माय, रमी खेळाले ये म्हणलं, रमी खेळाले ये म्हणलं माय. पन्नास खोके एकदम ओके, पायरीवर बसून बोले बोले, पायरीवर बसून बोले. भाऊसाहेबाचे गुडघे दाता हाणामारीवर आले, दादा हाणामारीवर आले. आणि पैशाची ही बॅग दिसते, पैशाची बी बॅग दिसते, जशी दुधावर साय, जशी दुधावर साय. आणि रमी खेळाले ये म्हणलं, रमी खेळाले ये म्हणलं, रमी खेळाले ये म्हणलं माय, रमी खेळाले ये म्हणलं, रमी खेळाले ये म्हणलं माय. अहो शेतकऱ्याच्या आत्महत्या होई दर दिवसाले, इथं होई दर दिवसाले. कर्जमाफीच्या नावाखाली गोंधळ घालून गेले भाऊ, गोंधळ घालून गेले. शेतकऱ्याच्या आत्महत्या होई दर दिवसाले, इथं होई दर दिवसाले. कर्जमाफीच्या नावाखाली गोंधळ घालून गेले, सारे गोंधळ घालून गेले. आणि योग्य वेळी देईल म्हणते, योग्य वेळी देईल म्हणते, तू वाट पाहत राय, तू वाटच पाहत राय. आणि रमी खेळाले ये म्हणलं, रमी खेळाले ये म्हणलं, रमी खेळाले ये म्हणलं माय, रमी खेळाले ये म्हणलं, रमी खेळाले ये म्हणलं माय. कुणी खाये ओवा कोणी तंबाखू, कुणी खाये ओवा कोणी तंबाखू, असं सदनात चाले माय, असं सदनात चाले माय. आणि रमी खेळाले ये म्हणलं, रमी खेळाले ये म्हणलं माय, रमी खेळाले ये म्हणलं, रमी खेळाले ये म्हणलं माय, रमी खेळाले ये म्हणलं, रमी खेळाले ये म्हणलं माय.